समडोळी गावामध्ये घरात लघवी टाकल्याचा संशय घेऊन एका घरात घुसून दुकानातील साहित्याचं नुकसान करत पती पत्नीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आणि सदरचा प्रकार हा शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी नंदकुमार अण्णा बेले, वय वर्ष 73, राहणार समडोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या विद्यासागर भरतेश्वर बेले, वय वर्ष 40, राहणार समडोळी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी नंदकुमार बेले हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये राहत असून त्यांचं किराणाचं दुकान आहे. शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास नंदकुमार बेले हे घरात होते. यावेळी संशयित विद्यासागर बेले हे त्यांच्या दुकानात गेले. घरात लघवी टाकल्याचा संशय घेऊन दुकानातील साहित्याचं नुकसान करत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्याजवळ असलेल्या काठीने नंदकुमार बेले यांच्या डोक्यात, पाठीवर, हातावर मारून त्यांना जखमी केले आणि यावेळी भांडण सोडवण्यासाठी नंदकुमार बेले यांच्या पत्नी भारती यामध्ये आल्या असता त्यांना गालावर, हातावर मारून दुखापत केली. घडलेल्या या प्रकारानंतर नंदकुमार बेले यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित विद्यासागर बेले यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Samdoli.